श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, वस्तू आणि सेवा कर परिषदेच्या गेल्या बुधवारी झालेल्या बैठकीमध्ये हा कर लागू केल्यापासून आजतागायतची सगळ्यात मोठी कर सुधारणा सर्वसहमतीतून मान्य करण्यात आली. काही मोजक्या वस्तू आणि सेवा वगळता या सुधारणांचं स्वरूप जीएसटीमध्ये कपात करणारं असल्यामुळे या निर्णयाचं व्यापारी आणि उद्योजकांकडून त्वरित स्वागत झालं आणि बाजारात चैतन्य निर्माण झालं. ही कर सुधारणा नेमकी काय आहे, त्याचा विविध क्षेत्रांवर काय आणि कसा परिणाम होणार आहे, याविषयीची मतं आपण त्या त्या क्षेत्रातल्या अभ्यासकांकडून वृत्तविशेष कार्यक्रम मालिकेद्वारे समजून घेत आहोत. श्रोते हो, आज आपण विश्वकर्मा, विशेषतः हस्तकला, चामडं, कृषी, मध निर्मिती क्षेत्रातले कारागीर तसंच एम एस एम ई अर्थात सूक्ष्म लघु मध्यम उपक्रम क्षेत्रासंबंधी झालेले बदल आणि त्याचा परिणाम जाणून घेऊया. सुरुवातीला नवी कररचना आणि एम एस एम ई क्षेत्र याविषयी सांगतायत ज्येष्ठ सनदी लेखापाल जयंत फलके.
जीएसटी काउन्सिलने दोन हजार पंचवीसमध्ये काही ऐतिहासिक बदल केलेले आहेत आणि ह्यातनं दर स्लॅब कमी करून करप्रणाली सुलभ केलेली आहे. तीनशे नव्वद पेक्षा जास्त वस्तूंवरती थेट परिणाम झाला आहे. या सगळ्याचा परिणाम सरकारच्या महसुलात होणार आहे. किमान शंभर रुपयातले पंधरा पैसे ते तीस पैसे एवढा जीडीपी वरती परिणाम होईल. हा अपेक्षित परिणाम हा या वर्षाकरता असेल आणि ह्याची रक्कम आहे अंदाजे चाळीस हजार कोटी ते नव्वद हजार कोटीच्या दरम्यान. पण याचा सगळ्याचा इनडायरेक्ट परिणाम हा खप वाढल्यामुळे नवीन कर संकलन वाढू शकेल आणि त्याच्यातनं हा येणारा नेट लॉस गव्हर्नमेंटचा हा अराउंड चार हजार कोटीच्या आसपास असेल. ही करप्रणाली साधी झाल्यामुळे याचं पालन सुधारेल, लोकांचं टॅक्स कलेक्शनही चांगलं वाढेल आणि येत्या काळात करसंकलन स्थिर राहील. ह्या बदलानंतर सरकारने पंच्याहत्तर प्रश्नांउत्तरांचं एक एफ ए क्यू पब्लिश केले. सरकारने हे बदल करताना शेती, खत उद्योग, कापड उद्योग, लघु हँडीक्राफ्ट बेसिकली, आरोग्य क्षेत्र, वाहन क्षेत्र, रिन्युएबल एनर्जी आणि विमा क्षेत्र या सगळ्यांचा विचार करून आणि त्याच्यातनं सर्वसामान्यांवरती येणारा वाढीव खर्च कमी कसा करता येईल ह्यासाठी हा सगळा कर बदल केलेला आहे. येत्या काळात ह्याचा जास्त परिणाम हा ग्राहकांवरती होणार आहे. येत्या काळात महागाईत घट होईल. कपडे, अन्नपदार्थ, घरगुती वस्तू स्वस्त झाल्यामुळे लोकांच्या खर्चात कमी येईल. जिथे आतापर्यंत एकशे अठरा रुपये मी देत होतो, शंभर रुपये किंमत आणि अठरा टक्के टॅक्स, तीच आता मी एकशे पाच रुपयात मी वस्तू आहे, त्यामुळे माझा तेरा टक्के बारा टक्के असे वेगवेगळ्या ठिकाणी रेट कमी जास्त होतील. त्यामुळे ह्याच्यातला मेजर रेट कमी होण्याचा परिणाम हा साठ टक्क्याच्या आसपास तरी वस्तूंमध्ये कमी यावी अशी अपेक्षा आहे. हे खर्च कमी झाल्यामुळे, म्हणजे टॅक्सचा आउटफ्लो कमी झाल्यामुळे लोकांची खर्च करण्याची कॅपॅसिटी वाढू शकते आणि ह्याच्यामुळे खरेदी वाढेल आणि खपाला चालना मिळेल. या सगळ्याचा परिणाम दुसरा एक बघितला तर ॲग्रिकल्चर आणि फर्टिलायझर ज्या दोन्ही क्षेत्र हे टॅक्स न भरणारे क्षेत्र आहेत, म्हणजे यांच्याकडनं जीएसटी एक्सपेक्ट नसतो, त्यामुळे त्यांच्याकडे झालेलं बर्डन हे थोडंसं कमी केलेलं आहे. आणि ह्याचा परिणाम ग्रामीण क्षेत्रातले जे खर्च आहे, ग्रामीण क्षेत्र हे नॉर्मली भारतात खूप मोठ्या प्रमाणात इकॉनॉमी ड्राईव्ह करतो, तर त्यांनाही त्याचा फरक पडू शकेल. ह्या सगळ्या याच्यातला परिणाम ओव्हरऑल लॉंग टर्म मधला शंभर रुपयातले तीस पैसे ते साठ पैसे इतका जीडीपी वाढू शकेल आणि त्याचा लॉंग टर्म परिणाम चांगला होईल. ह्याच्यात एमएसएमई लघु उद्योजकांसाठी काही सूचना आहेत. सरकारने कर बदल केलेले आहेत, त्याचा प्रत्येक व्यवसाय परिणाम वेगवेगळा आहे, त्यामुळे त्यांना एक सूचना आहे, त्यांनी त्यांची उत्पादने आणि सेवांच्या दरांचे जे दरबदल झाले ते जीएसटीने इश्यू केलेल्या कागदपत्रांप्रमाणे तपासून पहा. आपल्या जीएसटी सल्लागारांना भेटा आणि त्या बदलांचा तुमच्या व्यवसायावर होणारा बदल समजून घ्या. तसेच इतर एमएसएमई व्यावसायिकांशी बोलून कॅश फ्लो आणि किंमत, वस्तूंच्या नवीन किमती कशा ठरवाव्यात याच्यावरशी योग्य ते पावलं उचला. पण हे करताना कायद्याची चौकट कुठल्याही प्रकारे मोडू नका आणि ह्याच्यातच राहून आपली प्रगती कशी करता येईल ह्यावर लक्ष द्या. त्यामुळे एकूणदृष्ट्या जीएसटी दरकपात हा एक मोठा सुधार आहे. अल्पकालात सरकारच्या महसुलात घट होईल, परंतु ग्राहकांना दिलासा मिळेल. एमएसएमई उद्योजक स्पर्धात्मक होतील आणि येत्या काळात जीडीपी आणि रोजगारही वाढतील. अर्थव्यवस्था मजबूत होऊन भारताच्या करप्रणालीत अधिक पारदर्शकता व सुलभता येईल.
श्रोते हो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आपल्या कार्यकाळात कायमच खेड्यापाड्यातले हस्तकला कलाकार आणि कारागीर यांना प्रोत्साहित करणाऱ्या योजना आखल्या आहेत. सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेद्वारे हस्तकला आणि परंपरागत व्यावसायिक कारागिरांना कमी दरात तीन लाखापर्यंत कर्ज तसंच त्यांच्या मालाला बाजारपेठ मिळवून देण्यासाठी प्रयत्न अशी दुहेरी योजना सुरू केली. सूक्ष्म आणि मध्यम उद्योग क्षेत्रात येणाऱ्या या बारा बलुतेदार विश्वकर्मा हस्तकारागिरांना वस्तू आणि सेवा कर पाच टक्के इतका खाली आणून त्यांच्या सक्षमीकरणाला हातभार लावला आहे. या करसवलतीविषयी सांगत आहेत ज्येष्ठ सनदी लेखापाल अतुल दोंदे.
केंद्रीय अर्थमंत्र्यांनी जी एस टीच्या संदर्भामध्ये जी मोठी दर कपात आत्ता जाहीर केली गेल्या आठवड्यामध्ये, त्याचा प्रत्येकजण उत्सुकतेने अभ्यास करत आहे. मला त्यातील ज्या चार गोष्टी महत्त्वाच्या वाटतात त्या म्हणजे हस्तव्यवसाय, handicraft goods, leather goods, agro based wooden material आणि नैसर्गिक मध. या गोष्टींवरचा जी एस टी आहे तो अठरा टक्क्यावरून अगदी सर्वात कमी पातळीवरचा म्हणजे पाच टक्के आणलेला आहे, म्हणजे तेरा टक्के कर हा कमी होणार आहे. तर हा कर जो असतो तो इनडायरेक्ट टॅक्स असल्यामुळे जी एस टी हा हा कर नेहमीच उपभोक्त्याला भरावा लागतो. आता शंभर रुपयाच्या गोष्टीवर अठरा रुपये भरण्याऐवजी आता जर मला पाचच रुपये भरायला लागत असतील तर नक्कीच माझा तेरा टक्के फायदा होणार आहे अशी प्रत्येकाचा समज असतो. परंतु तसं घडतं तसं नाही, कारण त्याच्यामध्ये पूर्ण जी प्रोसेस असते उत्पादन केल्यापासून ग्राहकाला मिळेपर्यंत त्यामध्ये अनेक टप्पे असतात, ऑथराइज एजंट असतात, ट्रान्सपोर्टर्स असतात, अडते असतात, त्या सगळ्यांचा जी एस टी त्याच्यामध्ये जमा होत राहतो. कोणाला तो परत मिळतो I T सीच्या संदर्भाने, कोणाला मिळत नाही. त्यामुळे थोडासा तरी जो कर उत्पादन झाल्यापासून ते ग्राहकाला गोष्टी मिळेपर्यंत जो भरला जातो तर सगळाच वजा न झाल्यामुळे पूर्ण तेरा टक्के रिबेट मिळेल, स्वस्त होईल असे काही खात्री नाही. परंतु बऱ्याच अंशी हा कर कमी झाल्यामुळे ती तर कमी येतील असा प्राथमिक अंदाज आहे. आता आपण जर एक एक आयटम बघितला तर सर्वात पहिलं जर लेदर बघितलं तर चामड्याच्या गोष्टी अडीच हजारापेक्षा जास्त किमतीने विकल्या असतील तर त्याच्यावरील दर कमी केलेला नाहीये. ज्या चामड्याच्या गोष्टी अडीच हजारापेक्षा कमी दराने विकल्या जातात त्याच्यावरचा जी एस टी हा अठरा टक्क्यावरनं पाच टक्क्यावर आणलेला आहे. आता प्रॅक्टिकली बघायला गेलं तर अडीच हजाराखाली मिळणाऱ्या चामड्याच्या गोष्टी खूपच कमी असतात, आणखी त्या मिळणं पण शक्य नसतं. परंतु एक असा मोठा समाज आहे, मोठा ग्राहक वर्ग आहे की जो पारंपरिक पद्धतीने, पारंपरिक विचारधारेने हा चामड्याच्याच गोष्टी विकत घेत असतो. आणि हा जो ग्राहक वर्ग आहे हा ग्राहक वर्ग कॉस्मोपॉलिटन सिटीजमध्ये MUMBAI, ठाणे, पुणा या ठिकाणी तुम्हाला मिळणार नाही, परंतु ग्रामपंचायत एरिया, नगरपालिका एरिया, तालुक्यापर्यंतच्या गावांमध्ये बरेचसे लोक हे अजूनही चामड्याच्या चपला, चामड्याचे वस्तू विकत असतात आणि त्या लोकांना मात्र याचा खूप फायदा होणार. त्याच्या दोघांना फायदा होणार, ग्राहकाला पण फायदा होणार आहे आणि उत्पादकाला सुद्धा फायदा होणार आहे. कारण ह्या ज्या गोष्टी बनवणारे लोक आहेत ते जी एस टीमध्ये रजिस्टर्ड नसतात, म्हणजे ते अनरजिस्टर्ड असतात. म्हणजेच त्यांना त्यांनी घेतलेल्या कच्च्या मालावर जो जी एस टी पूर्वी अठरा टक्के भरावा लागत होता तो आता त्यांना पाच टक्के, म्हणजे एखाद्या चर्मकाराला महिन्याकाठी दहा हजार रुपयाचं चामडं लागत असेल तो दहा हजारावर अठराशे रुपये टॅक्स भरत होता, तो आता त्याला पाचशे रुपये भरायला लागणार आहे. म्हणजेच कच्च्या मालाची त्याचा खर्च हा खूप कमी होणार आहे आणि त्याच्यामुळे काय होणार आहे की पर्टिक्युलर जो ग्राहक वर्ग आहे त्यांना त्यांच्या चामड्याच्या वस्तू त्यांच्या गावातच मिळतील. हे आपल्या पंतप्रधानांनी सांगितलं होतं आत्मनिर्भर वोकलला ग्लोबल करा वगैरे, कारण ते शक्य आहे. कारण ग्रामीण भागात बनणाऱ्या वस्तू ह्या आता कॉम्पिटेटिव्ह रेट्समध्ये सिटी एरियामध्ये मिळतील आणि ज्या शहरी लोकांना जी सवय झालेली असते उच्च किमतीच्या वस्तू वापरायच्या तर त्या त्यांना नॅचरल गोष्टी की भारतात बनलेल्या गोष्टी, आपल्याच कामगार बंधूंनी बनवलेल्या वस्तू ह्या स्वस्त दरात मिळणार आहेत. आणि कॉम्पिटिशनमध्ये त्यांना ज्या मोठ्या इंडस्ट्रीमधून बनवून मिळालेल्या चपला वगैरे आहेत तर त्यांच्यावरचा अठरा टक्के टॅक्स आणि चर्मोद्योग वर्गाने बनवलेल्या वस्तू त्याच्यावर फक्त पाच टक्के टॅक्स, त्याच्यामुळे ही तफावत खूप मोठी आहे. त्यामुळे नक्कीच आपल्या गावामध्ये, खेड्यामध्ये आणि लेबर इंडस्ट्रीमध्ये ज्या गोष्टी बनलेल्या आहेत त्या गोष्टींना नक्कीच कॉम्पिटेटिव्ह एज मिळणार आहे, त्यांना नक्कीच उठाव जास्त होणार आहे. तसंच हेच लॉजिक आपल्याला लागू पडतं ॲग्रो बेस्ड वुडन आर्टिकल्स, म्हणजे लाकडा हस्तव्यवसाय हस्तव्यवसायाने केलेल्या हँडीक्राफ्ट आणि वुडन आर्टिकल्स आहेत, त्यांची जे प्रोडक्शन आहे ते इंडस्ट्रीमधून होतं, प्लायवूड किंवा इतर कोणत्याही प्रकारचं लाकूड वापरून केलं जातं, तर त्याच्यावर अठरा टक्के टॅक्स लागणार आहे. परंतु ज्या गोष्टी त्या घरात बनवलेल्या सुतारकामाच्या गोष्टी आहेत, परंतु त्याचं फिनिशिंग चांगलं असतं, त्या अँटिक व्हॅल्यू असतात, ते सुबक असतात, ह्या गोष्टी फक्त पाच टक्के टॅक्सने विकल्या जातील. नैसर्गिक आहे की मोठे दुकानदार सुद्धा अठरा टक्के त्या गोष्टी विकताना त्याच्याबरोबरच ह्या लाकडी वस्तू ज्या आपल्या गावाखेड्यात किंवा आपल्या घरगुती छोट्या छोट्या उद्योजकांनी बनवलेली आहेत त्याच्यावर फक्त पाच टक्के टॅक्स असल्यामुळे आणि त्या खूप चांगल्या असतात वापरतात. टिपॉय आहेत, खुर्च्या आहेत, टेबल टॉप्स आहेत, खेळणी आहेत, अशा गोष्टी खूप सुबक असतात, चांगल्या असतात, परंतु त्या लेबर इंटेन्सिव्ह असल्यामुळे तिथे कामगारांना जास्त वेळ लागत असल्यामुळे त्या महाग मिळत होत्या, प्रोडक्शन तेवढं त्यांचं मोठ्या प्रमाणात होत नसल्यामुळे त्या गोष्टी थोड्याशा महाग मिळत असायच्या. पण त्याच्यावरती जर तुलनात्मकदृष्ट्या जर एखादी गोष्ट अठरा टक्के टॅक्सनी विकायची तर त्याच्याऐवजी जर पाच टक्के टॅक्सनी तशीच वस्तू मिळत असेल तर ग्राहकसुद्धा तिथे अट्रॅक्ट होईल आणि दुकानदारांना सुद्धा आपल्या कारागीर बंधूंनी बनवलेल्या वस्तू विकण्यामध्ये त्यांनाही बराच अंशी फायदा होईल.
श्रोतेहो, या करसवलतीचा फायदा या क्षेत्रातल्या कारागिरांना आणि ग्राहकांनाही कसा होईल, यासाठी मुळात या क्षेत्रातल्या विश्वकर्मांनी काय काळजी घ्यावी याविषयीही अतुल दोंदे यांनी आपलं मत व्यक्त केलं.
व्यावसायिकांना याचा फायदा घ्यायचा असेल तर सरकार इथे पुढे एवढं आलेलंच आहे, त्यांनी सुद्धा आपल्याला ज्या सरकारने योजना जाहीर केलेल्या आहेत त्यामध्ये आपण कसे बसतो त्याचा अभ्यास करायला पाहिजे. बऱ्याच अंशी हे जे छोटे उद्योजक आहेत ते अजूनही विश्वकर्मा योजनेमध्ये दाखल होत नाहीत, रजिस्टर होत नाहीत. दुसरी गोष्ट अशी असते की बँक त्यांना कर्ज द्यायला तयार असतात, कोणतीही गोष्ट ही पैशाशिवाय होत नाही आणि मुद्दल हे सर्वच छोट्या उद्योजकांचं एक मोठं संकट असतं, त्या लोकांना पैसे उभे करता येत नाही. बँका तयार असतात, सरकारी योजना तयार असतात, परंतु कसं होतं की हे उद्योजक आहेत ना ते बँकेकडे गरजू म्हणून जातात, तसं न जाता त्यांनी एक लायक आणि पात्र गिराईक आहे, मी लायक आहे, पात्र आहे आणि म्हणून तुम्ही मला कर्ज द्या, मी सक्षमरित्या ते कर्ज फेडू शकतो, असं प्रोफाईल बनवणं महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी मुख्य म्हणजे मॅक्झिमम जेवढं शक्य असेल आपल्याला तेवढं डिजिटल ट्रान्झॅक्शन करावं. बँकेत उलाढाल दाखवली तर बँक मॅनेजर्सना सुद्धा आपल्याला कर्ज शिफारस करताना तेही सेफ असतात, कारण ही कर्ज विनातारण असतात, त्यामुळे तुमचा व्यवसाय कसा नीट चालतो आहे हे दाखवण्यासाठी सर्वात उत्तम प्रगती पुस्तक म्हणजे तुमचं बँक पासबुक. जर डिजिटल व्यवहार केले, बँकेच्या थ्रू व्यवहार केले आणि विश्वकर्मा योजना वगैरे अशा तिथे तुम्ही रजिस्ट्रेशन केलं, पॅन कार्ड, आधार कार्ड ह्या गोष्टी दाखवून, तर नक्कीच तुम्ही एक पात्र कर्जदार म्हणून बँकेत जाऊ शकता. व्यावसायिकांनी सुद्धा आपली प्रोफाईल बदलायला पाहिजे, आपली मनोवृत्ती बदलायला पाहिजे. आणि आता पाच टक्के टॅक्स म्हणजे हा खूपच स्वस्त दिलेला आहे, म्हणजे कल्पना नाही करत त्याच्यापेक्षा स्वस्त काय मिळू शकतं. तर ह्याचा फायदा उद्योजकांनी सुद्धा उचलावा आणि सरकारने सुद्धा के व्ही I C वगैरे, खादी ग्रामोद्योग मंडळ वगैरे यांच्यातर्फे जेवढा जास्त उठाव घेता येईल या बलुतेदार समाजाचा, त्यांनी बनवलेल्या गोष्टीचा, त्याचा विचार करावा, म्हणजे त्यांच्या मालाला उठाव येईल. आता साध्या लाकडी खुर्च्या वगैरे हा जो प्रकार आहे, फर्निचर प्रकार आहे, हा सरकारी ऑफिसेसमध्ये ठरवलं की नाही मोठ्या दुकानदारांकडनं घ्यायचे नाही, पाच टक्के जीएसटी लागू पडणाऱ्या गोष्टीच विकत घ्यायच्या, तर नॅचरली खूप मोठा मार्केट या कामगार लोकांना मिळू शकतोय. दोघांनी व्यवस्थित काम करून ह्याचा फायदा उठवावा. जनतेने सुद्धा शक्यतो आपण आपल्या नागरिकांनाच मदत करावी. हस्तव्यवसाय सुद्धा खूप सुबक आणि चांगले असतात. या प्रकारे दोघांनी जर सहकार्य केलं तर पाच टक्के जी एस टीचा रेट आहे त्याचा सर्वांनाच फायदा होईल असं मला वाटतं.
श्रोते हो, वस्तू आणि सेवा कर रचनेतल्या सवलती संदर्भातला हा वृत्तविशेष कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I आरवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवरही या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, प्रसारण सहाय्य स्मिता दळवी, लेखन आणि समन्वय नरेंद्र बेडेकर आणि निवेदन रश्मी पाटकर.